आद्य संस्थापक जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य, वीरशैव धर्माचे आद्य प्रचारक, समतेचे जनक क्रांतिसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर, तमाम वीरशैवांचं श्रद्धास्थान संत शिरोमणी मन्मथ माऊली आणि वीरशैवांचे भाष्यकार राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर आणि ज्या गुरुवर्यांनी या पंचक्रोशीमध्येच नाही तेलंगणा आणि आंध्राच्याही बॉर्डरच्या पट्ट्यामध्ये प्रचंड मोठं धर्म कार्य केलं, त्यांचा आज सहावा पुण्यस्मरण सोहळा या ठिकाणी होतो आहे. ते आदरणीय गुरुवर्य सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराज गडगेकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले या मठाचे उत्तराधिकारी गुरुवर्य हरेश्वर गुरु सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराज, ज्यांचं आत्ताच आपण सुश्राव्य असं कीर्तन श्रवण केलं, ते आपल्या धर्मातील ज्येष्ठ शिवकीर्तनकार शिवभक्त परायण तानाजी पाटील थोटवाडीकर, शिवा कर्मचारी महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष आणि आपल्या गावचे भूमिपुत्र सन्माननीय विठ्ठलराव ताकबिडे, शिवा संघटनेचे नांदेड जिल्ह्याचे जिल्हा संपर्क प्रमुख आणि आपल्या गडगा गावचे भूमिपुत्र, ज्यांच्यामुळं आज आपण पाऊस नाही बरं आहे तानाजी पाटील, पाऊस जरी आला तरी आपलं कीर्तन या ठिकाणी सुरक्षित व्हावं म्हणून ज्यांनी वर छत स्वतः टाकून दिले असे इंजिनियर अनिल माळगे, या मठाची सर्व देखभाल आणि परंपरा चालवणारे ज्या गुरूंचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे ते गुरुवर्य डॉक्टर सिद्धदयाळ शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर आणि सर्व तरुण पंच कमिटी, गावातील आणि पंचक्रोशीतील वीरशैव भजनी मंडळी, महिला भजनी मंडळी, गायक वादक, विनेकरी, टाळकरी, आपल्या गडगा मठातून संत शिरोमणी मन्मथ माऊलीच्या क्षेत्रावर दिंडी निघण्याची परंपरा सुरुवात झाल्यापासून त्या दिंडीचे प्रमुख म्हणून जे काम सांभाळतात ते आमचे उत्तमरावजी देशमुख, सर्वच आपले गडगा मठावर श्रद्धा आणि भावना असणारे सर्व भक्तगण, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माता भगिनी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खरं तर आज हा दिवस आपल्याला पाहायची वेळ यायला नाही पाहिजे होती, परंतु मृत्यू काही आपल्या हातामध्ये नाही. आदरणीय सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराज गडगेकर राष्ट्रसंत आप्पांच्या नंतर किमान 20-25 वर्ष राहायला पाहिजे होती. ही परंपरा आणि धर्मकार्य आदरणीय राष्ट्रसंतांच्या सानिध्यामध्ये राहून आयुष्यभर ज्यांनी देह झिजवला, नव्हे तेलंगणाच्या आणि महाराष्ट्राच्या कर्नाटकाच्या बॉर्डरच्या पट्ट्यामध्ये हा वीरशैव संप्रदाय वाढवला, ते आदरणीय गुरुवर्य सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराज गडगेकर यांचा आज 6वा पुण्यस्मरण सोहळा शिवभक्तपरायण तानाजी पाटील थोटवाडीकर यांच्या कीर्तनाने आपण या ठिकाणी संपन्न करतो आहोत. रात्री सुद्धा शिवभक्तपरायण आमचे मन्मथप्पा कुराडे धानोरकर यांचंही शिवकीर्तन झालं. आणि हा सोहळा करताना आमचे शिवभक्तपरायण अनिल महाराज म्हणाले, अनिल महाराज हे होणं क्रमप्राप्त आहे, दुर्दैवानं आमच्यातली ही प्रवृत्ती संपली नाही, पण तरीही करणाऱ्यांनी करत राहायचं, बोलणाऱ्यांनी बोलत राहायचं. जे कोणी काम करणारे असतात त्यांना बोलणारे असतातच, त्यामुळे त्याची आपण काही तमा बाळगण्याची आवश्यकता नाही किंवा बोलणाऱ्यांचं नाव कोणीही लक्षात ठेवत नाही, पण करणाऱ्यांचं नाव लक्षात राहतं.
आणि असं जर नसतं तर वारकरी संप्रदायामध्ये संत एकनाथ महाराजांच्या अंगावर 100 वेळा थुंकणाऱ्याचं नाव माहिती आहे का? कोणाला माहिती आहे इकडे? संत एकनाथ महाराज आंघोळ करून पैठण नगरीमध्ये यायचे, येताना ते थुंकायचे, पुन्हा ते आंघोळीला जायचे. 100 वेळा थुंकणारा थकला, त्याचं नाव कोणालाही माहिती नाही, पण संत एकनाथ महाराजाचं नाव माहिती आहे. तसं हे धर्मकार्य आहे, सगळ्यांनी मिळून करायचं. कोण कमी करेल, कोण अधिक करेल, यथाशक्ती ज्याला जे जमतंय त्यांनी हातभार लावा. खऱ्या अर्थानं आदरणीय गुरुवर्य सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराज गडगेकर यांच्या त्यांनी केलेल्या कामातून, कार्यातून तुम्हाला भक्त म्हणून, शिष्य म्हणून उतराई व्हायचं असेल तर तुम्ही एखादं काम करू नका, पण जे करतंय त्याला आडवं येऊ नका, तरी तुम्हाला पुण्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. मोठ्या कष्टाने हे उभा टाकले, त्याचा इतिहास मी पुन्हा सांगत बसायची आवश्यकता नाही, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. खरं तर आज वैभवानं आदरणीय सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराज गडगेकरांचं नाव पुढच्या 100-200 पिढ्या, 1000 पिढ्या हे शिल्लक राहणार आहे. कारण वीरशैव धर्माची परंपरा आहे. भले विरक्त मठ आणि पंचाचार्य मठ हे दोन भाग आपल्यात आहेत, पण आपल्याकडे पंचपीठाची, पंचाचार्यांची जी परंपरा आहे, त्या पंचाचार्यांच्या परंपरेमध्ये हा गडगेकर अप्पांचा मठ हा उज्जैन पीठाचा शाखा मठ म्हणून अधिकृतपणे गडगेकर आप्पा तुमच्या माझ्यासाठी करून गेलेले आहेत. जेव्हा जिथले कुठले मठ असतील ते कधी ना कधी असेच सुरुवात झालेले, याच पद्धतीने सुरुवात झालेली. तसं पंचपीठाच्या परंपरेमध्ये उज्जैन पीठाच्या अंतर्गतचा हा सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराज गडगेकर यांचा मठ आणि त्या मठाचे पहिले मठाधिपती हे आदरणीय गुरु सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराजांचं नाव हे 1000 पिढ्या आपल्याला लक्षात ठेवावं लागेल.
आणि त्यांनी केलेले कष्ट जे आहेत, प्रचंड मोठे कष्ट आदरणीय गडगेकर महाराजांनी केले आणि त्यांची परंपरा, कार्याची परंपरा, धर्माची परंपरा ही आपल्याला पुढे नेताना व्यक्ती महत्वाचा नाही, व्यक्ती हे प्रतीक आहे. या मठाचे उत्तराधिकारी म्हणून आपण हरेश्वर महाराजांना या ठिकाणी त्या गादीवर बसवलंय. ते व्यक्ती म्हणून प्रतीक असतील, परंतु ही गुरु परंपरा आहे आणि आमच्या धर्मामध्ये गुरु परंपरा ही सर्वश्रेष्ठ आहे. त्या परंपरेला आपल्याला पुढे घेऊन जायचंय. मग अनिल महाराज काम करालेत का गणपतराव करालेत आमचे वासरीकर का आणखी कोण करालेत, हे तरुण मंडळी धडपडतायत. माझी ज्येष्ठ मंडळींना विनंती आहे, आता तुम्ही भरपूर केलंय. गडगेकर आप्पा असताना 40-40 वर्ष तुम्ही काम केले धर्माचं, कमी केलं नाही. तुम्हाला प्रचंड मोठा अनुभव आहे. आता वयोवृद्ध बांधवांची काय जबाबदारी आहे? तुम्ही तरुणांना पुढं करा आणि त्यांच्या हातून धर्मकार्य करून घ्या. आपण शेतकरी आहोत. शेतकऱ्याला मी सांगायची गरज आहे का? आवताला कासचे बैल लावतो आपण, आणि जेव्हा बैल म्हातारा होतोय तेव्हा नवीन गोर पेटवतो. दोन्हीकडे दोन गोरे लावतो का आपण? मी भाषण करणार नाही, सांगा ना, लावतो का? एकीकडे म्हातारा बैल लावतो आणि दुसरीकडे गोरं लावून त्याला पेटवतो. तेच काम आहे धर्म कार्यामध्ये, सार्वजनिक कामामध्ये, सामाजिक कामामध्ये सुद्धा. तुम्ही आयुष्यभर धर्म कार्य केलंय, तुमच्या अनुभवाची शिदोरी मार्गदर्शनाच्या रूपामध्ये ह्या तरुणांच्या पाठीशी असणं गरजेचे आहे. त्याच्याशिवाय तेही तयार होणार नाही. आणि म्हणून तरुण मंडळींना पुढं करा आणि त्यांच्या हातून ही परंपरा पुढच्या पिढीच्या खांद्यावर या धर्मक्षेत्राच्या किंवा संप्रदायाच्या आवताचं जू ठेवा, तरच आपल्याला ही परंपरा पुढे नेता येईल. म्हणून इथं मला आता काही नावं सांगितले, आमचे अनिल महाराज आहेत किंवा रमेश मुंडकर आहेत, गणपतराव वासरे आहेत मिनकीकर, किंवा दिलीप शिवपूजे शेवाळ्याचे आहेत, आनंदराव आहेत आमचे शेवाळ्याचे, किंवा तरुण कीर्तनकार म्हणून ज्यांची आता ओळख झाली ते मन्मथ कुराडे आहेत, किंवा आणखी बरेच जण आहेत. सगळ्यांची नावं घ्यायची गरज नाही. इथं बसलेलेही आणि इथं नसलेलेही दोन्ही प्रकारचे तरुण मंडळी जी आहेत ते तरुण मंडळी या परंपरेला कशी जोडता येईल याचाही विचार आपल्याला करणं आवश्यक आहे. तानाजी पाटील, अवस्था आज अशी आहे की कोण्या गावात कीर्तनाला तुम्ही गेले तर तरुण टाळकरी दिसत नाही, तरुण गायक दिसत नाही. आहेत बऱ्यापैकी. आपलं सौभाग्य आहे की गायक मंडळी सुद्धा आपल्या संप्रदायात खूप उत्कृष्ट आहे. म्हणजे वारकरी संप्रदायाच्या तोडीस तोड आपल्याही संप्रदायामध्ये गायक असतील, उत्कृष्ट वादक आहेत, कीर्तनकार एकशे बडकर एक आहेत, तरुण कीर्तनकार येत आहेत. आपल्याच गावामध्ये आपले तरुण कीर्तनकार दुसरे पण आहेत, आमचे शिवभक्तपरायण विकास महाराज भुरे. नव्या पिढीमध्ये आपल्याला हे घडवावं लागेल, नव्या पिढीला या संप्रदायाला जोडावं लागेल, तरच खऱ्या अर्थानं आदरणीय गुरुवर्य सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराजांची पुण्यस्मरण आपण साजरं केल्याचं सार्थक होईल. आणि ते सार्थक करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळे मिळून ही परंपरा पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सज्ज होऊया. खरं तर मला कौतुक वाटलं, महिला भजनी मंडळीसाठी एकदा टाळ्या वाजवा. कमी वाजल्या टाळ्या का हो माता भगिनी? काय फरक दिसला तुम्हाला सांगा? जेवढ्या आमच्या भजनी मंडळाच्या भगिनी आलेल्या आहेत एका गणवेशात आल्या. तुम्हाला बरं वाटण झालंय का? आनंद वाटला पाहिजे. आम्ही दुसऱ्याचं शिकलं पाहिजे ना. शिका बौद्ध बांधवांचं. बाबासाहेबांची जयंती असल्यानंतर खायची सोय नसू द्या, नवी साडी घालून तयार असतात लेकरा बाळासहित. आणि आम्हालाच काय रोग झाला का करू नये आम्ही? हा एक उत्सव म्हणून साजरा करावा लागेल आणि उत्सवाकडे पाहण्याची दृष्टी ही समाज म्हणून आमची सार्थकी ठेवण्यासाठी कारणी लागण्याची आवश्यकता आहे. आणि महिला भजनी मंडळी गणवेशात येणं ही संकल्पना सुद्धा त्यांना सुचणं काही कमी नाही. त्यांचं बघून उद्या दुसऱ्या महिला भजनी मंडळी करतील, लाजून काजून हळूहळू आमचे पुरुष भजनी मंडळी बी करतील. संप्रदाय जगवायचा असेल तर कसं असणं याला जेवढं महत्व आहे त्यापेक्षा कसं दिसणं यालाही महत्व आहे.
जर टाळकरी आमचा टोपी घातलेला आणि गुरु शर्ट आणि पुन्हा पॅन्टमध्ये असेल तर कसं दिसतंय? हे आम्ही शिकलं पाहिजे. वारकऱ्यांमध्ये नाही का? काय वाईट आहे? स्वैराचार संप्रदायामध्ये येऊ नये, एक वाक्यता राहावी, सुसूत्रता राहावी, याची सुरुवात भले ते छोटा विषय असेल पण सुरुवात करावी लागेल. नाहीतर राष्ट्रसंतांच्या नंतर संप्रदाय चालतो की नाही अशी चिंता वाटत होती. पण कसलेले आणि निसलेले अनेक राष्ट्रसंतांनी घडवलेले मावळे, मग ते कीर्तनकार असतील, गायकवादक असतील का कार्यकर्ते असतील, ते त्यांनी तयार केलेले आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून या पंचक्रोशीमध्ये आदरणीय गुरुवर्य सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराज गडगेकर यांनी सुद्धा संप्रदाय वैभवानं उभा केला, हेही आपल्याला नाकारता येत नाही. त्यांच्या ठिकाणी जाऊन विचार करा, एवढी मठ आहेत महाराष्ट्रामध्ये, वेगवेगळ्या शिवाचार्यांच्या वेगवेगळ्या संकल्पना असू शकतात, परंतु गडगेकर आप्पाच्या संकल्पना आपण कल्पना करा, कोणाच्या ध्यानीमनी येणार नाही अशा संकल्पना. 365 दिवसाचा अखंड शिवनाम सप्ताह कोणी ऐकला होता का? ऐकला होता अनिल? नाही. 365 दिवस, एक दिवस एका गावाला द्यायचा, किती फिरायचे मी जवळून बघितलंय. मग त्या दिवसाची प्रसादाची व्यवस्था त्याच गावाची, टाळकरी भजनेकरी त्याच गावचे, कीर्तनकर त्याच गावचे. सोपं काम होतं, विनयकरी पण त्यांच्याच गावचं. संकल्पना डोक्यात येणं हे सुद्धा कमी नाही. पदयात्रा राष्ट्रसंतांनी सुरुवात केली परंपरा, आणि चापोली ते कपिलधार ही पदयात्रेची सुरुवात जरी असेल तर ती परंपरा गडगा येथून गुरुवर्य सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराज गडगेकर यांनी सुद्धा सुरुवात केली. उत्तमराव किती वर्ष झाले? 47. पॉम्पलेट दरवर्षी जेव्हा तुम्ही काढता पदयात्रेचं, त्याच्यावर मध्यभागी गोल टाकून वर्ष टाकायचं, ते लक्षात राहायला सोपं जातं. जे काय असेल 45-47 वर्ष गडगेकर आप्पांनी गडगा ते कपिलधार पदयात्रा काढली. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे, गडगा ते कपिलधार जाताना परळी मार्गे ह्या मार्गावरची पहिली पायी दिंडी ही गडगेकर महाराजांची. नंतर आले असतील कोण्या शिवाचार्यांच्या, पण पहिली पायी दिंडी.
ज्या मार्गावर आमचा समाज नाही या मार्गावरून त्यांनी दिंडी नेली आणि शिवसंप्रदायाचा प्रचार केला. जे मुक्कामा आहेत किंवा जेवणाच्या व्यवस्था करणार आहेत, सगळे लिंगायत आहेत का? नाही. याचा अर्थ काय? माणसं सगळी सारखी असतात. जाती धर्माच्या पलीकडे आपण धार्मिक काम करतो. अनिलनी सांगितल्याप्रमाणे जाती कुळगोत्र न पाहे शंकर, यापेक्षा वेगळं काही सांगायची आवश्यकता नाही. परंतु सगळ्या धर्माच्या सगळ्या जातीच्या, आमचे मामू समोर बसले इकडे, कुठे गेले? धर्म आणि जातीच्या पलीकडं हा शिवसंप्रदायाचा गोतावळा वाढवण्यासाठी 47 वर्ष गडगेकर आप्पांनी गडगा ते कपिलधार ही पदयात्रा काढली. एक वर्षाचा अखंड शिवनाम सप्ताह केला. पायी दिंडी कपिलधारलाच नाही, अख्ख्या बहुजन लोकांचं कुलदैवत म्हणून ज्या शंभू महादेवाची ओळख आहे, शिखर शिंगणापूरची ओळख आहे, त्या शिखर शिंगणापूरला पायी दिंडी काढली. आता सांगितलं अनिलनी, काशीला पायी दिंडी नेली, त्र्यंबकेश्वरला नेली, म्हणजे काश्मीर ते कन्याकुमारी. आपल्याला माहिती आहे काशी उत्तर भारतात आहे. हा हा गेले होते, तुमच्यापैकी बरेच जण होता ना. काशी उत्तर भारतात आहे, तिकडे मराठी येत नाही. तुम्ही रामेश्वरला गेले तर हिंदी कळत नाही. सगळ्या प्रांतांमध्ये हा संप्रदाय वाढीला लावण्यासाठी गडगेकर आप्पांनी काशीला पदयात्रा, शिखर शिंगणापूरला पदयात्रा, रामेश्वरला पदयात्रा आणि 47 वर्ष गडगा ते कपिलधार ही पदयात्रा. विचार करा, गडगा गाव चिमूटभर आहे महाराष्ट्रात आणि देशात. आपण देशाचा विचार केला तर फार मोठी मोठी गाव आहेत, पण गडगा हे गाव चिमूटभर असलं तरी गडग्यात राहणाऱ्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवाला अभिमान वाटला पाहिजे की गडगेकर आप्पांनी गडगा गावाचं नाव अटके पार झेंडा नेला. रामेश्वर कुठं आहे, काशी कुठं आहे, सगळीकडे गडग्याचं नाव पोहोचवलं. आता तुमची माझी काय जबाबदारी आहे? आपल्याला त्यांच्या कामातून उतराई व्हायचं असेल तर त्यांनी चालू केलेली परंपरा मतभेद बाजूला ठेवून, मीतूपणा बाजूला ठेवून, हेवे दावे बाजूला ठेवून, जाती उपजाती बाजूला काढून, गावचा का बाहेरचा हा भेद बाजूला सोडून, हा मठ कोण्या एका गावाचा नाही, मठ सगळ्या जाती धर्माची ज्यांची ज्यांची इथं श्रद्धा आहे, मग तो या गावचा आहे का जिल्ह्याचा आहे का महाराष्ट्राचा आहे का तेलंगणाचा आहे, याच्या पलीकडं प्रत्येकाने इथं योगदान दिलं पाहिजे. हा मठ माझा आहे ही भावना ठेवून वागलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं गडगेकर आप्पांचं पुण्यस्मरण केल्याचं भाग्य आपल्याला लाभणार आहे. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेन, शिवा संघटना म्हणून गडगेकर आप्पा आणि शिवा संघटना आयुष्यभर सोबत राहिली. उद्या येणारे उत्तराधिकारी, आता मी त्याच्यावर काही बोलणार नाही, कधी त्यांना उत्तराधिकारी करायचे तुम्ही ठरवा, पण शिवा संघटना या गडगा मठाच्या पाठीशी चंद्र सूर्य असेपर्यंत भक्कमपणे पाठीशी उभा टाकल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास मी आपल्याला देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये इथं वैभव निर्माण व्हावं, संप्रदायाचं धर्म प्रचाराचं केंद्र उभा टाकावं, मग ते तेली होते का जंगम होते या येड्या गबाळ्याच्या कल्पनेतून बाहेर यावं आणि आपण सगळेच जण वीरशैव संप्रदायाचे पाईक आहोत आणि भगवान शिवाच्या आशीर्वादानं ही परंपरा पुढे नेण्यासाठी आपल्याला सज्ज राहावं लागेल. ते सर्वजण आपण सज्ज राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथं बसलेल्या आणि इथं नसलेल्या तमाम संप्रदायातल्या मंडळींना, वीरशैव धर्मियांना, सगळ्या बहुजन जाती धर्माच्या लोकांना नम्र विनंती करतो की आपण सहावं पुण्यस्मरण या ठिकाणी आज करतो आहोत, पण किमान सातव्या पुण्यस्मरणाला तरी हरेश्वरला शिवाचार्य करण्याची सद्बुद्धी तुम्हाला गडगेकराप्पांनी द्यावी एवढी अपेक्षा व्यक्त करून माझ्या वतीनं, शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आजच्या या पवित्र दिवशी आदरणीय गुरुवर्य सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य महाराज गडगेकर यांच्या प्रती उतराई होण्यासाठी भावपूर्ण त्यांना आदरांजली, पुष्पांजली वाहतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आज खरं तर योग आहेत तानाजी पाटील, पुण्यस्मरण सुद्धा कधी आलं उत्तमराव? श्रावण सोमवारी, काहीतरी संकेत असेल, तोही श्रावण सोमवार आला तो तिसरा. आपल्या धर्मामध्ये तिसऱ्या श्रावण सोमवारालाही विशेष महत्व आहे. श्रावण सोमवार आला तोही तिसरा. याचा अर्थ असा होऊ शकतो की गडगेकर आप्पांना तुम्हाला काहीतरी सुचवायचं आहे.
तिसऱ्या श्रावण सोमवारी पुण्यस्मरण येणं म्हणजे तुम्ही कुठेतरी चुकालेत, दुरुस्त व्हा आणि माझा धागा पकडून पुढे चला असा संदेश गडगेकर आप्पांनाच द्यायचा असेल. मला असं वाटतंय ती वेळ गडगेकर आप्पांना पुन्हा सांगण्याची, हे संकेत पाळले पाहिजे आणि तो संकेत पुन्हा देण्याची वेळ येणार नाही अशी अपेक्षा करूया. आणि सगळे एकजुटीनं वज्रमूठ निर्माण करून आपण या वीरशैव संप्रदायाची पताका आणि धुरा, हा संप्रदाय जो गडगेकर आप्पांनी राष्ट्रसंतांनी उभा केला तो पुढे घेऊन जाण्यासाठी एकजुटीनं कामाला लागूया, वचनबद्ध होऊया, शपथ घेऊया, एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.
प्रमुख उपस्थिती म्हणून प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर उपस्थित राहून आम्हा सर्वांना मार्गदर्शन केल्याबद्दल खरंच सर तुमच्या याच्यामुळं आम्हाला बळ आलेलं आहे. खरंच सर तुमच्या या भाषणामुळं, एवढ्या पाठिंब्यामुळं बळ आलेलं आहे. जसं अनिल महाराजांना म्हणलं होतं, आताच आमच्या मनातलं पूर्ण शंकाच निघून गेली महाराज. खरं सांगतो, हे बळ पाहिजे. कारण का करताना बोलणारे राहतात ते आम्हाला समजते, पण आम्हाला बळ पाहिजे. आम्हाला माहिती आहे आम्हाला धोंडे सरांचं बळ आहे. खूप काबाड कष्ट करून आम्ही लहानपणापासून बघतो, आमच्या गावामध्ये पण शाखा आहे. खूप काबाड कष्ट करून, खूप फिरून फिरून या समाजासाठी खूप कार्य आहे हो आपल्या सरांचं. खरंच खूप आपल्याला दुःख होते मनाला की या सरांचं कार्य दुसऱ्या समाजामध्ये अहो डोक्यावर घेऊन आपल्या नेत्याला हे करतात, डोक्यावर घेतात, त्या नेत्याच्या मागे राहतात, पण आपल्या या समाजाला अख्खं वाहून घेतलं, समाजासाठी आपलं अख्खं आयुष्य त्याने खर्च केलं. या धोंडे सरांचंही खरंच मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही उपस्थिती लावली सर, धन्यवाद. यानंतर महाप्रसाद होईल. सर्वांना विनंती आहे की आपण महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही घरी जाऊ नका व तसेच ज्यांना कोणाला सरळ हातानं देणगी द्यायचं आहे, मदत करायचं आहे, तरी आम्ही तिथं खुशाल पाटील शेवाळकर यांनी तिथं बसलेले आहेत, त्यांना मदत करा, सरळ हाताने मदत करा, ही सर्वांना विनंती करतो व तसेच कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.